चित्त आहे का देवापाशी? नाही. जीवाला मोक्ष मिळायला पाहिजे. सुखाचं सुख म्हणजे काय ते कळायला पाहिजे. तुमच्या आपल्या अष्टसात्विक भाव होतात. नाम मिळालं, कंठ दाटून येतो, कंठ भरून येतो, कंठामध्ये प्रेम तयार होतं. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. मग राम नामे उपजी आवडी, सुख घडोघडी. आतल्या सुखाचं वर्णन आहे बरं का, हे बाहेरच्या सुखाचं नाही. सुखाचं सुख कशाने मिळालं साधू संतांना? नामदेवरायांना सुखाचं सुख कशाने मिळालं, कधी मिळालं आणि कधी कळालं? नामदेवरायांसाठी भगवान परमात्मा विटेवरचा बाहेर येतो. पाषाणाची मूर्ती कापे थर थरा, जेवी भर भरा नाम्या संगे. लहान मुलं असं त्याचा भाव असतो, देव जेवतो. नामदेवाच्या हातामध्ये वरण भात पोळी भाजीची ताटली आहे झाकलेली, हातामध्ये चांदीचा पाण्याचा गडू आहे. देवा नैवेद्यम समर्पयामी, जेवा. त्याला कुठे माहिती आहे देव जेवत नाही. देवा जेवा, देवा जेवा, नाही अमंगळ नाही हा उंगळ, केली मी आंघोळ चंद्रभागे. डोकं आपटायला लागले नामदेवराय, देव घाबरला. भक्ताला देव घाबरला. आणि पाषाणाची मूर्ती कापे थर थरा, जेवी भर भरा नाम्या संगे. भरा भरा वरण भात भाजी तर खाऊन घेतली देवाने. आणि ताटली वाजवत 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 नामदेवराय घरी आली. आई देव, आई देव नक्की का?
जेवला.
आई देव. 5 वर्षाच्या नामदेवरायांनी आईला, आई देव जेवला, नामिया मेलिया. जातानी खाल्ला का येतानी खाल्ला? नामदेवानी संशयाने ऐकलं पाहिलं म्हणजे देव जेवत नाही. हे लोक नैवेद्य दाखवतो म्हणजे देव जेवत नाही. देव जेवतो राजा, रोज जेवतो. तुम्हाला कळालं ना, देवाचा आणि माझा आत्मा एक आहे. जेव्हा तुम्ही दुधाची वाटी त्याच्या तोंडाला लावतात, तुमचा आत्मा ढेकर देतो. देव जेवतो, 100% देव जेवतो. आपल्याला जेवतो ते पचवतो कोण? नामदेवाने संशयाने ऐकले पाहिलं. नामे जाताना खाल्लं का येताना खाल्लं, मारीन तुला.